माझ्या अंतःकरणातून दृढ संकल्प करून अशी शपथ घेतो की सांगली जिल्ह्याचा एक जबाबदार नागरिक म्हणून 2 मार्च 2024 पासून सुरू झालेल्या घर, शाळा, अंगणवाडी, आरोग्य केंद्रे, बस स्थानक, नदी आणि गावातील सामाजिक ठिकाणे प्लास्टिक मुक्त ठेवण्यासाठी स्वतःचे योगदान देईल. प्लास्टिक वापरापासून परावृत्त करण्यासाठी प्रयत्न करीन. प्लास्टिक कचरा व्यवस्थापनात प्लास्टिकचा वापर कमी करण्यासोबतच पुनर्वापर तत्वांचा अवलंब करीन आणि इतरांनाही सांगेन. अशी मी प्लास्टिक मुक्त पर्यावरणपूरक परिसर निर्मितीची प्रतिज्ञा करीत आहे. जय हिंद.
चला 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 पुढे चला.
30 सेकंद, 30 सेकंद.
स्वच्छ पलूस, स्वच्छ भारत.
करा गोळा, ऑलरेडी आहे ती गोळा करा पाठी.
एक 10-15 आणा, फक्त 10 आणा.
मुली पण आणा.
मुली पण एक 5-6 आणा.
त्या ठिकाणी सुरू आहे. त्या प्रसंगी आज पंडित विष्णू दिगंबर पलूसकर माध्यमिक विद्यालयाला आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी माननीय गायकवाड साहेब यांनी भेट दिलेली आहे आणि आज त्यांनी इथला जो परिसर जो होता तो परिसर स्वच्छ करण्यामध्ये त्यांनीही सहभाग घेतलेला होता आणि आम्ही स्टाफ ज्या मागं होतो त्यांनाही सूचना त्यांनी <laughs> केलेल्या होत्या. खरं तर एक त्या ठिकाणी आदर्श असं व्यक्तिमत्व, या व्यक्तिमत्वाची दखल केंद्रीय पातळीवरती घेऊन स्कॉच पुरस्कार साहेबांना दिलेला होता आणि नुकतंच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये राबवलं गेलं ते अभियान जिल्ह्यामध्ये आपल्या अतिशय चांगल्या पद्धतीने.